आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावात धाडसी चोरी झाल्याचं वृत्त आहे. मेंढपाळ व्यवसाय करणारे हसरत महादू ठेलारी, वयवर्ष 55, त्यांचे कर्ले गावात स्वतःच्या मालकीचं घर आहे. त्यांच्या राहत्या घरात चोरी झाल्याचं आढळून आलंय. प्रसंगी ते कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. घरात घरगुती सामान आणि सोन्याचा चांदीच्या वस्तू घरातील पेटीत कुलूप लावून ठेवले होते. दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता शेतातील वाड्यावर असताना हसरत महादू ठेलारी यांच्या घराच्या बाजूला राहणारे जुगराबाई ठेलारी यांनी फोन करून तुमच्या घराचे कुलूप तुटलेले आहे असं कळवलं. माहिती मिळताच हसरत महादू ठेलारी आणि नातेवाईक घटनास्थळी पोहोचले असता घरातील बाहेरच्या दरवाजास लावलेले कुलूप तुटलेले दिसले आणि घरातील सामान अस्ताव्यस्त केलेलं दिसलं आणि लोखंडाची पेटी कुलूप तोडलेले दिसले. त्यातील ठेवलेले मुलांचे आणि सुनबाईचे सोन्या चांदीचे दागिने दिसून आले नाही. म्हणून आम्ही गावातील पोलीस पाटील आणि पोलिसांना माहिती देऊन तिची शहानिशा केली असता आम्हाला खात्री झाली की कोणीतरी अज्ञात इसमानं आमच्या राहत्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील सामान अस्तव्यस्त करून लोखंडी पेटीचं कुलूप तोडून पेटीमध्ये ठेवलेले एकूण 65,000 किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेलेत. याविषयी कायदेशीर फिर्याद त्यांनी दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी पंकज पाटील, दोंडाईचा. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.